एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, एकावर शून्य 10, एकावर एक 11, एकावर दोन 12, एकावर तीन 13, एकावर चार 14, एकावर पाच 15, एकावर सहा 16, एकावर सात 17, एकावर आठ 18, एकावर नऊ 19, दोनवर शून्य 20, दोनवर एक 21, दोनवर दोन 22, दोनवर तीन 23, दोनवर चार 24, दोनवर पाच 25, दोनवर सहा 26, दोनवर सात 27, दोनवर आठ 28, 2वर 9 29. 3वर 0 30. 3वर 1 31. 3वर 2 32. 3वर 3 33. 3वर 4 34. 3वर 5 35. 3वर 6 36. 3वर 7 37. 3वर 8 38. 3वर 9 39. 4वर 0 40. 4वर 1 41. 4वर 2 42. 4वर 3 43. 4वर 4 44. 4वर 5 45. 4वर 6 46. 4वर 7 47. 4वर 8 48. 4वर 9 49. 5वर 0 50. 5वर 1 51. 5वर 2 52. 5वर 3 53. 5वर 4 54. 5वर 5 55. 5वर 6 56. 5वर 7 57. 5वर 8 58. 5वर 9 59. 6वर 0 60.
सहावर एक 61. सहावर दोन 62. सहावर तीन 63. सहावर चार 64. सहावर पाच 65. सहावर सहा 66. सहावर सात 67. सहावर आठ 68. सहावर नऊ 69. सातवर शून्य 70. सातवर एक 71. सातवर दोन 72. सातवर तीन 73. सातवर चार 74. सातवर पाच 75. सातवर सहा 76. सातवर सात 77. सातवर आठ 78. सातवर नऊ 79. आठवर शून्य 80. आठावर एक 81. आठावर दोन 82. आठवर तीन 83. आठवर चार 84. आठवर पाच 85. आठवर सहा 86. आठवर सात 87. आठवर आठ 88. आठवर नऊ 89. नऊवर शून्य 90. नऊवर एक 91.
नऊवर दोन 92. नऊवर तीन 93. नऊवर चार 94. नऊवर पाच 95. नऊवर सहा 96. नऊवर सात 97. नऊवर आठ 98. नऊवर नऊ 99. एकवर दोन शून्य 100. धन्यवाद.